इले एक पोरगा पाहायला आला ना लग्नासाठी, संडासाची स्लीपर घालून.
आज मी ट्राय करणार आहे न्यू रेसिपी. तर मी कांदे इथे जास्त घेतले आहे.
जेवण तू बनवणार नाही, मी बनवणार.
ते मिरे फुटतात असे. आणि हे मी टाकत आहे लसूण जिऱ्याची पेस्ट. गाजराचा हलवा बनत आहे, गाजराचा हलवा. आज मी ट्राय करणार आहे न्यू रेसिपी म्हणजे मशरूमची भाजी. तर कशी काय बनवायची आहे ते मला माहीत नाही, पण मी ट्राय करणार आहे. हे अक्रोड, 2 बदाम आणि काजू हे काढून ठेवलं आहे मी शशांकसाठी. ॲक्च्युली हे खूप सारं काढलं होतं मी, पण याचा मी पहिले शेक बनवला आहे दोघांसाठी.
हाताची जखम ठीक झालीच नाही
नाही ना.
का? स्ट्रॉंग आहे माझ्या बायको.
मशरूमची भाजी ट्राय करणार आहे मी. ट्राय करणार आहे म्हणजे मी याच्या आधी कधी बनवली नाही आहे, घरी बनवली होती एकदा फक्त अशीच मम्मीसोबत.
मग ट्राय करणार आहे नाही म्हणत त्याला, एक्सपेरिमेंट करणार आहे म्हणते.
जास्त नाही बोलू, जास्त नको बोलू, जास्त नाही बोलू.
हा ठीक आहे,
आणि हे घे तुझ्यासाठी.
thank you.
Me YouTube करणार आहे आता, यूट्यूबवर बघणार आहे आणि बनवणार आहे.
अजून काय घेतलं?
अजून गाजराचा हलवा करणार आहे आज. टमाटर आणि मिरची आणि तिकडे काढून ठेवलं बाकीचं सलादसाठी. बीट, कांदा हा तुला आवडते म्हणून मला तरी आवडत, काकडी आणि मटकी. जिरा राईस बनवत आहे. पहिले तेल टाकलं मी त्याच्यावर. तेल गरम झालं का चेक करत आहे मी. तर पहिले जिरं टाकून पाहते. हां, झालं गरम. काही नाही, पहिले थोडंसं जिरं टाकायचं, मग 2-3 मिरे. तेल चांगलंच गरम झालं, मी गॅस बंद. एकच टाकते कारण भात थोडासा टाकला. तेजपान टाकायचं आणि मीठ, 1 चम्मच मीठ भाताला.
एक चम्मच म्हणून 2-3 चम्मच टाकले तुम्ही.
मी माझा अंदाज असते, <laughs> अंदाजाने टाकते मी.
अंदाजानं म्हणणं. तर तेल थोडं काढून घेतलं आहे आम्ही, कारण की तेल जास्त झालं होतं.
आता मी टाकत आहे त्याच्यात भात.
पाणी पण टाकलेलं आहे, साईडचं मीठ चमच्याने काढून घेतलेलं आहे. अजून पाणी टाकलं आहे मॅडमनी. मेन मेहनत आमच्या इथं काकू करतात.
हम्म. <laughs>
पोळ्या तिकडं
हा ते तर आहे म्हणा, पोळ्या तर जमत नाही मला, बिलकुलच नाही जमत.
आणि वरण भात पण काकूच लावतात.
वरण भात, गॅस होता साफसूफ करणे आणि पोळ्या.
आणि तो वरण लावल्यावरही ते वरण रई टाकून फिरवायला माझ्या बायकोच्या जीवावर येते.
हो काय?
तसंच देते, तसंच देते.
ते रई चांगली नाही आहे ही रई,
नाही, ते याची भेटते ती आणली, एकदम छोटीशी आहे मस्त.
ती रई चांगली नाही आहे ही. स्टीलची रई पाहिजे, ती ऑटोमॅटिक वाली अशी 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 फिरते, फिरते ना, असं असं करायची गरज नाही पडत.
शायनिंग.
तुला म्हटलं आपण ते काल घेऊ तर तू घेऊन दिली मला.
सरळ आयदी पण आहे दाखव ना.
काही हेल्दी पण नाही आहे, मी बरोबर बोलत आहे.
दुनिया भराचे गॅजेट आहेत तुझ्याजवळ. काय ना काय नाही होऊ शकतं त्याच्यातले, अजून कितीकच गोष्टी आहे. काय एका नाही झालं तर दुसऱ्यानं करावं.
काहीच गॅजेट, फक्तच माझ्याकडे चम्मच आहे बस.
मस्त दिसत आहे तू आज, गबू गबू मोठं मोठं.
मला चिडवू नको.
काय टाकलं त्याच्यात?
आता मी गाजराचा हलवा बनवत आहे, त्यासाठी मी टाकलं गाजराचा हलवा बनत आहे, गाजराचा हलवा.
काय म्हटलं?
पण खरी मेहनत आहे गाजराचा हलवा करण्याला गाजर किसा लागते.
तो मला किसायला लावलाय.
काही नाही, राहू दे. मागे पण केला मीच किसला ना, आजकाल आज पण करता एवढे मोठे गाजर मीच किसले.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना गाईज, ठीक आहे, ठीक आहे गाईज.
हो ना, मला किसायला लावते. कधी किसला तू गाजर? हो ना.
तुला मी सोपी रेसिपी सांगितली होती ना, डायरेक्ट गाजर टाकून उकडून घ्यायचं.
हा, चांगलं नाही लागत ते, मला नाही आवडत. मला गाजर किसूनच गाजराचा हलवा आवडतो.
बरं, काय टाकलं त्याच्यात?
तूप टाकत आहे.
तूप टाकायला एवढे दिवस ते बनन कधी? उभं राहू का इथं?
ते पडत नाही आता, त्यात माझी चूक आहे का?
तुला म्हटलं तर ट्रायपॉड लावून द्यायचं तर नाही, मीच पाहिजे.
तू तर पाहिजे, नाही तर मला एंटरटेन कोण करेल?
लोकल एंटरटेन करासाठी आहे मी इथं.
म्हणजे मी प्रायोरिटी नाही आहे का फर्स्ट?
तू आहे ना, दिवस रात्र तूच असतो सोबत.
मग मीच असायला पाहिजे ना.
आता थोडा वेळ तर लोकल करून घेत जा.
मग करत जा, मी कुठं नाही म्हणत. याच्यात मी टाकले मोजून 4 गाजर, 4 गाजर टाकले आपल्यासाठी.
कोणासाठी बनवत आहे? ठीक आहे, दोघांसाठी ना?
हा काऊन जाणार रे, आपल्यासाठी नाही बनवत आहे मी.
ठीक आहे, मीच खाणार होतो पूर्ण.
मी थोडंसं माझ्या घरी आज मी माझ्या घरी आज मी माझ्या घरी चालली ना,
आता कशी आली मेन टॉपिक वर? आता कशी आली मेन टॉपिक वर?
मी माझ्या घरी चालली आहे.
हा, तेच तर म्हटलं मशरूमची भाजी कस काय, नाही तर खिचडीच बनते रोज.
बापरे, किती नालायक आहे शशांक, काही तर लाज वाटते. आज मी माझ्या घरी चालली आहे तर वाटलं काहीतरी घेऊन जाते. दरवेळेस काही ना काही घेऊन येते मी घरून, कधी घेऊन जातच नाही, काहीच नाही घेऊन जात मी.
घेऊन काही जात नाही, काही लाज आहे का?
काय घेऊन जात?
तू बनवून नेत नाही मग नवरा नेहमी खाली हात कधीच पाठवत नाही नवरा.
हा तेच ना, तेच ना, मी बनवून घेऊन येत नाही. म्हटलं आज आहे चान्स तर नेते बा.
हा, मग क्लिअर बोल की मी बनवून काही नेत नाही.
म्हटलं नाही ते आज आहे आपल्याकडे वेळ, तर मग गाजराचा हलवा.
बाकीचं क्लिअर बोल ना मग, मी रिकामी हात कधीच जात नाही.
हा मी नाही जात रिकामे हात, पण मी काही बनवून नेत नाही माझ्या आईसाठी.
हा, तू तुझ्या आईसाठी काही करत नाही असं सांग, जवाई सगळं करते.
स्वतःची तारीफ तर कुठंच नाही करत जा.
हा, मग तू नाही करत तर कोणाला तर करायला लागत नाही हो काकू, तिनं स्वतःहून करायला पाहिजे.
बस आता तूप टाकून याला होऊ देते चांगलं, शिजायला वेळ लागते याला खूप.
ओके,
तिकडे गाजराचा हलवा शिजत आहे, अजून तो शिजायचा आहे कारण गाजराचा हलवा शिजायला खूप वेळ लागतोय. तर इकडे मी भाजीची तयारी केली आहे. इकडे मी थोडीशी पहिले मोहरी टाकणार आहे, थोडंसं जिरं, पण जास्त नाही, मोजून 3 आणि 2 5 6, 6 मिरे. ठीक आहे, ठीक आहे ना. आणि एक हे
जेवण तू बनवणार नाही, मी बनवून
मीच बनवत आहे, पण तरी मला विचार, हे एक फुल आहे
चालेल.
आणि हे कलमी, पण जास्त नाही, एकदम थोडीशी.
नाही तर ते चांगलं नाही लागत जास्त टाकलं तर. आणि मला काय पाहिजे होतं, हां 2 तेजपान टाकणार आहे, पण तुकडे करून. ते मिरे फुटतात असे झाले तर तडतड माझ्या तोंडावर तर कपड्यावरून फुटन ते. आणि हे मी टाकत आहे लसूण जिऱ्याची पेस्ट. लसूण जिरा आणि अद्रक टाकलं मी थोडंसं. अद्रक म्हणजे एकदम एवढंसं, जास्त नाही, नाही तर ते तोंडाला लागते मग चांगलं नाही लागत. तर मी ठेचून टाकलाय त्याला असं.
तुझ्या इथं मिक्सर नाही आहे काय?
आहे मिक्सर, पण त्याच्यातली मजा वेगळी आहे.
बस हेच ऐकायचं होतं मला, नाही तर लोकांना वाटत मिक्सर नाही येत.
नाही आहे ना, मिक्सर पण आहे, पण ह्याच्यातलं वेगळं लागते ना, छान लागते म्हणून.
ते ऑन कर वरचं घेऊन ठेवलं ते 40,000चं डुमणं.
तर मी कांदे इथे जास्त घेतले आहे, जवळपास मी दोन कांदे घेतले आहे, ते पण मोठे मोठेवाले, असे मोठे मोठेवाले कांदे येतात ना दोन, ते 2 कांदे घेतले.
पण हे व्हाईटवाले कांदे फक्त विदर्भातच भेटतात, त्यांना काय मग.
त्यांनी लाल कांदे टाकायचे, जे कांदे आहेत ते कांदे कांदे.
पण अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की व्हाईट कांदे हे फोडून खायला जास्त चांगले लागतात भाजीत टाकल्यापेक्षा. भाजीत लाल कांदेच टाकायचे.
बर ठीक आहे, मग लाल कांदे घेऊन येते.
येस, पण सोबत खायला व्हाईट कांद्यासारखं दुसरं जगात काहीच नाही. आणि ते पण फोडूनच खायचे तर वेगळी टेस्ट लागते.
छोटेवाले छोटेवाले कांदे, मोठेवाले नाही.
मोठे छोटे काही फरक पडत नाही.
मोठा कांदा फोडता आला पाहिजे हाताने,
अरे ते जास्त लोक असले तर मोठे फोडतो मी. काऊन नाही फोडतायत?
हाताला लागते.
असं काहीच नाही.
आता हा कांदा होऊ देते चांगला लाल लाल असा. लाल लाल म्हणजे पूर्ण लाल नाही, तांबूस लाल. तर आता मी गाजरच्या हलव्यामध्ये टाकणार आहे दूध किंवा साय. तर कोणी कोणी दूध पण टाकते, कोणी कोणी साय पण टाकते, पण मी दोन्ही पण टाकणार आहे थोडं थोडं. म्हणजे साय याच्यासाठी की सायने थोडं ते चांगलं वाटते, छान वाटते खायला, म्हणून त्याच्यात छान वाटते खायला, छान लागते खायला, सॉरी छान लागते.
वाटते की लागते, दिसायला वाटते तरी मग.
तू आता माझं ग्रामर सुधारणार आहे का Marathi?
तुला सासूची कमी भासू देणार नाही.
ते माहित आहे मला, ते कमी करायला आहे तू, ते तर तू आधीपासूनच आहे, आताच नाही आहे, ते नवीन नाही आहे त्याच्यात काही.
किती बोलताय, मी व्हिडिओ बंद केला मगाशीच.
कशाला बंद केला? मी बोलत आहे ना, मी बोलत असताना व्हिडिओ कशाला बंद करतो तू?
बघा खरं रूप मित्रांनो. लगेच बोलणं सुरू करते आमच्या आजीबाई.
मी आजीबाई तर तू कोण आहे? आजोबा?
नाही,
तू कमी, तू बस
ते बघा पुन्हा सुरू झाले आजीबाई.
चुप राहा, आजी नको म्हणू मला.
हे बाळा, जेव्हा कांदा आपण तेलात टाकतो ना तर कांदा तेल पिऊन घेतो. हा कांदा जो आहे हा तेल पिऊन घेतो. तर याच्यात जर मीठ टाकलं तर कांदा तेल सोडून देते वापस. समजली?
तू थांब, मला तू सांगू नको.
म्हणून जेव्हा तेलात कांदा होत असतो तेव्हाच मीठ टाकायचा, म्हणजे त्या कांद्याने जे तेल ओढून घेतलेलं असते ते सोडून देतो.
रेसिपी आहे ना ते.
मी बनवत आहे.
तुझी नाही आहे, युट्यूबची आहे.
युट्यूबची नाही आहे शाना, माझी आहे. युट्यूबवर नाही पाहिलं मी. काही काय होतं? हो ना. युटी.
नाही ऐकणार आहे ना तू?
काय?
काही नाही, नको टाकू मीठ त्याच्यात.
अरे टाकते, पण त्याला पहिले थोडं लाल तर होऊ दे, कांद्याला लाल होऊ दे.
कारण आता कांद्यानं ऑलरेडी तेल ओढलेलं आहे.
Wait and watch.
हिनं हाय फ्लेम करून ठेवली होती. हाय फ्लेमवर कोण कांदा करत असते?
मी.
जितना उसको वक्त लगेगा धीमी आंच पे बनाओगे उतना अच्छा बनता है.
एवढा वेळ नाही ना माझ्याकडे.
वेळ का क्या रहता है, वो 2 मिनट थोड़ा सा उधर मोबाइल कम देखे तो इधर भाजी अच्छी बनती.
अशी मारेल ना चक्कन
उधर 2 मिनट अगर मोबाइल कम देखा तो इधर भाजी अच्छी बनती.
चक्कन मारणे.
कुछ भी अगर अच्छा बनाना हो.
चक्कन मारणे. कधी मोबाईल पाहिला? मला मोबाईल पाहायला वेळ तरी भेटते का?
तुला
वेळ तरी भेटते का मोबाईल पाहायला? वेळ तरी भेटते का मोबाईल?
तुला शशांक उदाखे भेटायला 14 वर्ष वाट बघावं लागली, तेव्हा कुठे एवढी चांगली लाईफ जगत आहे तू आता. नाही तर काय, ते आले होते दोन चार.
हा, राहू दे.
एक एक संडासाची स्लीपर घालून आला होता इले बघायला.
चुप रे. हा, चालला.
पोरगी बघायला पोरगा आला. कशात आला माहिती आहे काय? गावचा पाटील, गावचा पाटील होता.
नाही नाही, जास्त जबर जबर नको करू, समजलं ना? हा. जर एवढी चांगली लाईफ जर मी जगत असते, ठीक आहे, मान्य आहे, तर इथे 10-12 नोकर असते माझ्या हाताखाली.
संडास. नोकर आहेच ऑलरेडी, ज्या कामासाठी त्या कामासाठी. तुला फक्त नुसतं फोडणी द्यायला लागली तर त्याच्यात एवढं टेन्शन.
फोडणी फोडणी द्यायला लागते, सगळे कामं करावं लागते मला A to Z.
मग पोळी वरण भात बनवून जाते काकू, झाडू पोछाले दादी आहे, अजून काय लागते?
हे चिरचार तूच करतो सगळं.
चिरचार आहे. अरे बापरे, बरं चिरचार मी कधी कधी करून देतो.
आणि त्याच्यानंतर भांडे निघते, त्याचं काय? भांडेवाली कुठे आपल्याकडे? भांडे तर मला धुवा लागते.
तू टॉपिक चेंज नको करू, मला माझा किस्सा सांगू दे.
हा, राहू दे जाय.
तर तो संडासाची स्लीपर घालून इले पाहायला आला होता.
भांडेवाली कुठे आपल्या घरी? भांडेवाली कुठे?
आहे ना परी? माझं प्रूफ आहे, तेव्हा घरचे प्रूफ आहे. मला नाही माहित परीला माहित आहे का नाही, पण कोणाला कोणाला तर माहित असेल या किस्सा. इले एक पोरगा पाहायला आला होता लग्नासाठी संडासाची स्लीपर घालून.
क्या बात कर रहे हैं?
मला चिडू नको अशा खड्ड्यात जाईल नाही तर जेवण.
तर हा, मी बेद का सांगत होतो की इसको कभी भी मसाला हो, कोई भी सब्जी हो, कुछ भी हो, चाय भी हो, तर त्याला धीमी आचवरच होऊ द्या मित्रांनो. ते कमी फ्लेमवर जर बनत असेल तर ती गोष्ट छान बनते, नाहीतर ती जळते, नाहीतर प्रॉपर बनत नाही. आता ही भाजी बनवते म्हणून ठीक आहे.
हे हे बारीक बारीक.
आणि हे मी आता बारीक करतो. याच्यात साखर आणि काय टाकलं तू?
इलायची.
इलायची. हे किती मोठं कांदा आहे बघा, माझ्या बोटातही नाही येऊन राहिलं. मी कुठणार कसा आहे.
आता मी ह्याच्यात टाकणार आहे हळद, 1 चम्मच किंवा अर्धा चम्मच हळद, 1.5 चम्मच हळद टाकली मी, सॉरी, 1.5 चम्मच हळद, 2 चम्मच धने पावडर. पण माझा अंदाज नेहमी माझ्या मनानं असते, तर मी काही असं हे नाही करत. आपल्या मनाने आपलं असं असतं, असंच असतं तेव्हा काय आता जे आहे ते आहे.
हे चांगली असत आहे. मला तर संडासी स्लीपर आठवण राहिली.
जेवायला भेटून राहिलं, चुपचाप जेवाव, नाहीतर निघ इथून. तिखट टाकू तू, थांब, जास्त पडेल. 1, 2, 3 चमच टाकू.
त्या घरी काय काय करायला लागलं तर?
3. इथं कोणतं मला महाराणीसारखी मी बेडवर बसून आहे, मला इथे काम करावं लागते.
काम करायला लागते बर.
हो ना, मोठा चालला मला म्हणाला तर.
पण तुझं ते घर असतं, आज हे घर आहे.
अरे तर लोकांना माहिती पडते मी किती मसाले टाकले काय.
मसाले चोऱ्या चुल्यात संडासाची स्लिप.
हो ना, मसाले तर पाहू दे पहिले किती टाकले किती नाही. काय काय तू रेसिपी सगळी चुकवून राहिला त्या बरं इथून.
एक चमच मीठ, 2 चमच मीठ. आता टाकून राहिली मीठ. जेव्हा मी तिला म्हटलं बघ अशीच टाक.
माझा अंदाज असते यार, मी शेवटी मग असं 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 टाकून देत असतो.
अंदाजाप्रमाणे टाका तुमच्या तुम्हाला जेवढं लागते.
नाही हे बघ, मी माहिती का 1.5 चमच हळद टाकली, 2 चमच धने पावडर आणि असा 1.5 चमच मसाला आणि 3 चमच तिखट टाकला मी तेवढ्या भाजीसाठी, जे आमच्या दोघांसाठी होणार आहे. पण त्याच्यात I think 3 का 4 लोकांसाठी ती भाजी बनणार आहे आता.
ओके.
हां, आणि 2 चमच मी मीठ टाकलं. जर वाटलं तर लोक वरून घेऊ शकतात, म्हणून मी मीठ नाही टाकलं. आणि माझी शेवटी सवय आहे की सगळं झाल्यावर मग मी असं असं आणि असं असं ते थोडंसं ते टाकतात ना असे असं असं तसं करत असते. <laughs>
म्हणजे जे लोक असे असे करतात ना, तर ती थोडस चिमट चिमट भर टाकते त्याच्यात ते सगळं शेवट. आणि हे एक कोणासाठी ठेवली आहे मिरची, जिरं
किंवा कमी जास्त नाही ते टाकून थांब ना, ते पण टाकते, थांब तू थांब.
सगळं सगळं पाणी टाकल्यावर, टमाटे टाकल्यावर पाणी सुटते त्याला टमाटे टाकल्यावर.
Wait and watch बेटा, Wait and watch. आता काय म्हणणं आहे तुझं सांग.
टमाटे टाकायच्या पहिले टाक, कारण की हे टमाटे टाकले तर त्याला पाणी सुटन आणि ते तेलात होणार नाही मिरची, आणि मग नंतर लागन पॉटी. मग सकाळी झोमन ते कच्ची मिरची पाण्यासोबत नको टाकू त्याच्यात, पाण्यासोबत नसते टाकत, ते अंगावर येते मग. मग म्हणतात चटके बसले तेलाचे.
नाही
अरे आधीच नसते टाकत पाणी, मसाला होऊ तर दे.
झाला ना तो मसाला,
कायचा झाला.
यालाच माहित आहे. मी रोज भाजी बनवतो, हा कोण तू बनवत भाजी?
अरे पण तू मसाला होऊ दे ना, आधीच टाकशील ना कसं होईल.
एवढा वेळचा तो कांदा होऊन राहिला, झालाय तो मसाला.
पेशन्स ठेवत जा, चांगल्या गोष्टी मिळतात.
राहू दे, ते बारीक ते करून ठेव. तूप जास्त टाकलं मी शिरा दे.
शिऱ्यात तूप जास्त टाकलाय गाईस. आणि हे बघा, ही भाजी अशी दिसते सध्या.
झालं ते खेळ नको खेळू हो तिकडे उठ.
हे पकड ना तर कॅमेरा, मी हे करेन ना मग.
आता मी टमाटर टाकत आहे,
मला तर माहित पण नाही काय दिसत आहे काय नाही दिसत आहे.
टमाटर टाकत आहे, टमाटर.
एक्झॉस्ट चालू केला गाईस.
हे चिरलाच नाही गेले का टमाटर?
अरे ते आपोआप होतात वाफेवर.
माहित आहे मला बाळा.
मग कशाला ते कुंड मला कांडून नाही शकून आली, त्याला कांडून राहिली.
थोडस पाणी टाकून दिलं मसाल्याला, तर्री सुटणार तर्री.
करताय तू?
तुम्ही काम दिलं ना मोहतरमा, तर हे हिला सगळं नॅचरल आवडतं गाईस. जसं की माझी नॅचरल ब्युटी, मी झोपेतून उठलेलो आहे तसंच आवडतं हिला, तसंच हे नॅचरल आवडतं तिला. त्याला कशातून काढायचं नाही आता पेस्ट. माझी चड्डी कशाला दाखवलेली हे दाखव ना.
चड्डी नाही दिसत आहे तुझी, नाही दिसत आहे चड्डी.
<laughs> तर ह्याच्यात साखर आहे आणि इलायची आहे, ती तिला नॅचरली प्रकारे कुठून पाहिजे.
इलायची आहे. ते असं असं कर त्याला, असं असं खायचं, असं असं.
हो माहिती आहे मला, केलं मी ते ऑलरेडी असं असं, पण तरीही ते बाहेर पडते मग.
हा.
आणि ते पहिले ते एवढूच आहे का माझ्या बोटाचे एवढूच आहे, ते पकडाव कसं?
नाही पडत बाहेर.
माझ्या बोट पहिलेच जाडे जुडे आहे.
हे बाय, असं असं कर, असं.
असं तसं केलं ना मी ऑलरेडी, बाहेर उडते ते, सांगून राहिलो बाहेर उडते.
मिक्सर मधून काढायचं होतं.
झालं, एवढंच पाहिजे असते ते, बाबा बिरगडते तेवढं, एक्स्ट्रा मिक्सर मध्ये नको घालू.
ठीक आहे.
गाईज बघा, कन्फ्युज नका हो कोणत्या भाजीत काय टाकत आहे इन्ग्रेडियंट. दोन गोष्टी बनतायत इथे. हे आपण भाजीत नाही टाकणार आहे, ते साखर आणि इलायची टाकलेली आहे, ती कुठून आम्ही टाकणार आहे.
गाजरच्या हलव्यामध्ये ते याच्यासाठी टाकते आणि ते शेवटी याच्यासाठी टाकतात की त्याचा सुगंध येते आणि ते मग ते खायला पण छान लागतं. बस सगळं शेवटी टाकायचं, सगळं झाल्यावर. तूप काढणं किती झालं हो शशांक? काढून घेऊ का?
काढून चेहऱ्याला लावून घे, ग्लो येतो. लावून घे ना, तुझ्या चेहऱ्याला तशी ग्लोची गरज नाही आहे.
ठीक आहे.
मी आहे ना तुझ्या आयुष्यात.
जा बरं, मला लवकर जायचं आहे.
मान्यच करत नाही. अजून एक गोष्ट, हिनं घरी सांगितलं होतं माझ्याबद्दल तिच्या पप्पाले, तर तिच्या पप्पा म्हणे त्या पोरापेक्षा चांगला रिश्ता घेऊन येतो. आणि मग संडासची स्लीपर घालून आलो.
हे बाय, असं काहीच नाही बोलले माझे पप्पा. फालतू पप्पा असे काहीच नाही बोलले माझे पप्पा.
कोणी अग्री करो नाही करो, सासूबाई कमेंट करा, या ब्लॉगवर कमेंट करा, आला होता का नाही आला होता?
आला होता स्लीपर घालून एक मुलगा आला होता, तो खेडेगावातला होता.
हा?
हा ना, माझ्या पप्पाच्या पप्पांनी होता आणला का मग?
मग कोण आणला होता?
ते आता म्हणतात लोक, तर मग काय दाखवायला लागते बाबा.
दाखवा लागतो ते काय भाजीवाला आहे का तो आणला का दाखवला
हे बाय, तू बंद करते का हा टॉपिक?
नाही.
मला चिडचिड होऊन राहिली आता.
होऊ दे, कर
मी भांडण करत लक्षात ठेव बरं.
कर न न हसता म्हणून दाखव, मी भिवून जाईन मग तुला की. हा. इकडे कॅमेरा.
थांब ना रे, थांबा, थांबा.
तर असा 5-10 मिनिटं बायकोला खीर केल्यावर आपण पुन्हा चेक करणार आहे भाजी. चेक करा मॅडम.
जा तिकडे. बोल नको असं.
मी तुझ्यासोबत बोलतच नाही, मी पब्लिक सोबत बोलत आहे. याला पाणी सुटलेलं आहे गाईस.
पाणी नाही म्हणत त्याला, तर्री म्हणते.
काय म्हणते?
पाणी शिजलाय
तर्री व्हेज भाजी नसते येत, फक्त वांग्याच्या.
म्हणते तर असं. ओला हात आहे, ओला हात चपकन नाही देखू.
Yes, public want to see that. चल दे दे ना, दे ना.
नाही.
बरं कॅमेरा बंद केला. हा दे ना.
थांब ना रे तू, जावं राव.
हिच्या धमक्या हिच्यासारख्याच आहे गाईस, क्यूट.
मशरूम याच्यात झाले का टमाटर?
हा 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 काय सुगंध येत आहे. कोणत्या साबणाने आंघोळ केली? अरे सॉरी, भाजीबद्दल बोलतोय आपण.
लवकरात लवकर.
हा, तुला कॉम्प्लिमेंट दिलं, तुम्हाला मारून राहिली. गाईज, हिला रोमॅन्स समजतच नाही गाईज. मी तिला चांगली कॉम्प्लिमेंट दिली तर मग मला पण म्हणून झाला.
भाजीला म्हणत आहे.
म्हणजे मी भाजी म्हणायला पाहिजे, तुला नाही म्हणायला पाहिजे. माय प्रायोरिटी काय तर भाजी.
मला असं वाटलं की तुम्हाला भाजीला म्हणत आहे.
ते चांगलं कधी घेऊच नाही शकत ना त्या गोष्टीला.
मी सुगंध घेत आहे असा भाजीचा. मग
तर मॅटे तोच तर टायमिंग असते ना. तर स्लीपरवालाच बरा होता. तोच ती इंटलेक्च्युअल बरोबर.
चपकन मारेन तिथं तुला. बघ इकडे. हे मशरूम मी असे तोडले याला, तोडले म्हणजे चिरून चिरले.
पण ते ऑलरेडी नरम दिसत आणि शेवटी टाकशील एकदम, म्हणजे कामापुरते, नाही तर गलगलून जाईल ते.
नाही, पण त्याला शिजायला वेळ लागेल ना.
नाही नाही नाही, शिजलेलेच असतात ते, त्याला काही शिजायला वेळ नाही लागत. जेव्हा तुला वाटण भाजी झाली आहे बा, तर शेवटी टाक त्याच्यात.
झाली भाजी.
झाली?
हो, सगळं रेडी आहे.
दे टाकून मग.
आता याला 2 मिनिटं शिजवा लागेल ना.
नाही, तो वाफेवरच होते, गॅस बंद केला तरी. तू असं कॅमेऱ्यात आणून कोण त्याच्यात टाकतं सगळं? तिकडे घे ना भांडं थोडस. हा, व्हेरी गुड. हा हा, व्हेरी गुड, शाबाश. मी हे भाजी आज मुद्दाम बनवायला लावली, कारण की सेम प्रकारे नॉनव्हेज बनवावं लागते. बाकी एवढं मला बनवून देत जा, मी त्याच्यात नॉनव्हेज टाकून देत जाईल. येस.
तू माझ्यासाठी की बनवता का व्हेज? नाही मग मी
नाही तर हे कोण बनवलं? हे तुझ्यासाठी तुझी जिंदगी बनवून राहिलो आणि तुला भाजीची पडली आहे.
माझ्या काय असा रागवणारा सांगशील आता काय, मी फेकून मारू तुला असं होऊन राहिलं.
नाही माझ्या स्लीपर वाल्या जरा मार काढणार मला नाही खेळायचं मला केलं.
अरे बंद कर ना यार. मोठा चालला स्लीपरवाला स्लीपरवाला म्हणून आता दिमाग खराब करायचं.
तो जर आपले ब्लॉग्स बघत असेल त्याला कसं वाटत असेल ब्लॉग पाहताना. पण हिला आले किती खतरनाक खतरनाक अशी केला. पहिला तो लाल दातवाला आला होता.
मला थोडंसं
तो नेक्स्ट त्याच्यात घेऊ आपण.
शिव्या नाही करायला.
नेक्स्ट रेसिपीत मी लाल दातवाल्याबद्दल सांगणार.
लोकांना रेसिपी सांगायचं आहे, कोण काय आलं कुठे आलं ते नाही.
लोकांना रेसिपी पेक्षा ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट आहे. गाईज, जर तुम्ही 100 कमेंट केल्या की लाल दातवाला कोण होता आणि त्याची स्टोरी ऐकायची आहे, तर मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगेन. आता बघू रेसिपी वाले किती आहे, ब्लॉग वाले किती आहे इंटरेस्टेड. पुन्हा पाणी टाकून ठेवलेलं आहे गाईज.
बापेवर होता का?
वाटते कोणा फोन नाही उचलला तर?
शिजला का बाबा?
कधीच नाही उचलत तू, कधी नाही उचलाच काय?
परीक्षित, मी माझ्या मोबाईलवर का कॉल केला?
नाही, कसं वाटते फोन नाही उचलला कोणाचा? नाही, कसं वाटते?
बेकार वाटते झालं.
हा, म्हणून एका ह्याच्यात फोन उचलाच नाही, त्याच्यापुढे फोनच नाही उचलणार ते.
ठीक आहे, बरं मी काय म्हणतो ऐक ना.
बोल.
ते याची रेट किती?
होते कलरिंगचे काय रेटनं दिलं होतं?
कलरिंगचे रेट नाही आठवत मला आता.
अबे यार.
डायरेक्ट ते ना दिलं होतं, ते काय म्हणते त्याला, उधळीनं दिलं होतं.
Per day.
Per day नाही, पर डे नाही, उधळी डायरेक्ट.
हा, उधळी डायरेक्ट.
उधळी म्हणतं, पर डे म्हणतं काही. ठीक, तब्येत ठीक आहे काय?
नाही नाही नाही, उधळीनच दिले होते म्हणजे डायरेक्ट.
हा.
पर डे उधारी दोन्ही अपोजिट गोष्टी आहे ना ते.
मग मी तेच सांगून राहिलं हिला.
अरे, उधळीने दिले होते म्हणजे की कॉन्ट्रॅक्ट केला होता, 7 दिवसात तुमचं काम झालं पाहिजे आणि 7 दिवसात तुम्हाला एवढेच पैसे देऊ, त्याच्यापेक्षा 1 रुपया जास्त देणार नाही.
त्याला उधळी म्हणते.
तर किती लागले होते?
ते नाही आठवत. आजचा मेन्यू रेडी आहे बघा. भाजी आहे यात, मी त्याच्यातले भाजी काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये. पोळ्या आहे, कांदा आहे आणि मीच वाढतोय कारण की बायको जरा ओटा गिटा साफ करते तिकडे. आणि सॅलड आहे, मोठ आहे, मूग पण आहे. मूग नाही, ते मिक्स झाला वाटते. हा, आणि हो, बरोबर बोललो मी.
मटकी आहे आणि मूग आहे.
गाजराचा हलवा प्लस आज भात गंजात बनवलाय, जिरा गिरा टाकून.
जिरा राईस.
जिरा राईस. काकूंनी पोळ्या बनवल्या आहे. I hope आज मूड चांगला असेल काकूचा, कारण कालच्या चावल्या नव्हत्या जात, आज चांगल्या दिसत आहेत. <laughs> आज काकू ब्लॉग मध्ये घेतलं म्हणून बहुतेक चांगल्या बनवल्या आहेत. हे मशरूम आहे गाईज, व्हेज मटन. कसं वाटलं व्हेज मटन?
चांगला.
खरं मस्त झाली आहे. महत्वाचं म्हणजे ते गलगल नाही झालं मशरूम, मसाले बरोबर लागत आहे. आज यस जमली आजची भाजी. <laughs>
जेवायला भेटते तर रोज जेव चांगल्याने.
त्या दिवशी कारले भाजी जमली होती पण ते क्रंची नव्हते झाले. आज जे बनवायचं होतं ते बरोबर बनले. वा.
मी छानच बनवते. Okay.
Yes, love you too. मुझे आप सब लोगों का भ्रम दूर करना है आज कि वो बोलते हैं ना, अरेंज मैरिज में अच्छा खाना बनता है, लव मैरिज में वो खाना बनाना नहीं जानती, मैगी बनाती है वो. भाई, मैरिज कोई भी हो, अगर बीवी प्यार करती है तो वो ये बनाएगी.
गया रे हो गया इस दिल का काम रे.
गाजरचा हलवा, मशरूमची भाजी, पोळी, मोठ, मटकी, सॅलेड, जिरा राईस.
तुमसे ही तुमसे हर बार.
जली ना तेरी, जली ना. आ, आ, आ.
जली ना तेरी भी जली ना.